रोटरी क्लबच्या वतीनं मोफत जयपूर फूट आणि कृत्रिम हाताच्या वाटपाचा शुभारंभ दमाणी ब्लड बँक इथं मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. दोन दिवस वाटपाचा कार्यक्रम चालणार आहे.
सोलापुरातील सर्व Rotary club, Indian Red Cross Society, Ratnanidhi Foundation Mumbai, Shri Gujarati Mitra Mandal Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने या मोफत जयपूर फूट आणि कृत्रिम हाताच्या वाटपाचा कार्यक्रम बुधवार दिनांक तेरा आणि गुरुवार दिनांक चौदा डिसेंबर दरम्यान डफरीन चौकातील दमाणी ब्लड बँक इथं आयोजित करण्यात आला आहे. एकूण एकशे ब्याण्णव लाभार्थींना याचं वाटप करण्यात येत आहे. ऑक्टोबर महिन्यात या सर्व लाभार्थींचं मोजमाप घेण्यात आलं होतं. दरम्यान बुधवारी तेरा डिसेंबर रोजी याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी रोटरीचे माजी प्रांतपाल जुबिन अमारिया, विष्णू मोंडे, जयेश पटेल, डॉक्टर केदार कहाते, डॉक्टर ज्योती चिडगुपकर, किशोर चंडक, सलाम शेख, धनश्री केळकर, शांता येळमकर, सचिन चौधरी, अर्जुन अष्टगी, माऊली झामरे तसंच सर्व रोटरी क्लबचे अध्यक्ष आणि सभासदांची उपस्थिती होती.
गती हे नाव जे दिलं गेलेलं आहे हे खरोखरच एक चांगलं नाव दिलं गेलं आहे या प्रोजेक्टला, कारण ज्यांना अवयव नाहीत त्यांना अवयव मिळाल्यानंतर ते खरोखर गतिमान होणार आहेत. आता किशोर चंडक आमचे रोटेरियननी सांगितलं की आम्ही चौदा वर्षापूर्वी एक permanent limb project centre Rotary Club सोलापूरने मी जेव्हा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होतो तेव्हा सुरू केलेलं होतं, तो अजूनपर्यंत चालू सुरू आहे. पण आज मी रत्ननिधी फाउंडेशनला अक्षरशः धन्यवाद देतो व अभिनंदन करतो की अक्षरशः या एवढे कृत्रिम पाय एवढे छान क्वालिटीचे आहेत आणि मी सगळ्या लाभार्थींना विनंती करतो की ती प्लीज सांभाळून ठेवावं आणि सांभाळून वापरावं.